नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण चमचमीत पावभाजी गाड्यावर मिळते तशी घरच्या घरी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी आपण कुकरमध्ये बनवतोय. कुकरमध्ये एक वाटी साल काढून घेतलेला बटाटा आहे, मोठ्या आकारामध्ये कट केलेला, तो घालून घ्यायचा. सोबतच फ्लावरचे काप आहेत मोठ्या आकारामध्ये, ते घालून घ्यायचे. चार टोमॅटो बारीक कट करून घेतले, तेही आपण यासोबतच घालून घ्यायचं. आता यामध्ये एक वाटी सोललेले ताजे हिरवे वाटाणे ते घालून घ्यायचे. सोबतच आपण यामध्ये गाजर, बीट घातलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बटर घालून घ्यायचं आहे. आता या भाज्यांना चव यावी यासाठी यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता या भाज्या छान शिजल्या जाव्यात यासाठी यामध्ये पुरेसं पाणी घालून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून याच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यांमध्ये ही भाजी छान शिजली जाते. कुकरच्या चार शिट्ट्या करून झालेल्या आहेत. कुकरची पूर्णपणे वाफ जाऊन द्यायची, नंतरच याचं झाकण उघडायचं. झाकण काढल्यानंतर या भाज्या अशा पद्धतीने दिसतात. आता आपल्याला या भाज्या शिजल्यात का ते पाहायचे आहेत. झाऱ्याच्या साहाय्याने आपण यातील एक बटाट्याची फोड उचलून पाहायची आणि चमच्याने प्रेस करून बघायचं. जर बटाटा चांगला शिजला असेल तर समजायचं ही भाजी छान शिजली गेलेली आहे. आता आपल्याला या भाजीतील एक्स्ट्राचं पाणी आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. एक बाउल किंवा एक पातेले घेऊया, त्यामध्ये आपण हे एक्स्ट्राचं भाजीतील शिल्लक पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. या पाण्याचा वापर आपण पुढे भाजीमध्ये करणार आहोत. इथे मी भाजीतील संपूर्ण पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला या भाज्या मॅश करून घ्यायचे आहेत. मॅशर घेऊयात आणि त्याच्या साहाय्याने प्रेस करत आपल्याला या भाज्या अगदी मऊ होईपर्यंत प्रेस करून घ्यायच्या आहेत. एकसारखं दाबत राहायचं जोपर्यंत या भाज्या एकसारख्या मऊ होत नाहीत तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी भाजी एकसारखी मॅश करून घेतलेली आहे. आता आपल्याला लगेच गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये एक चमचा खाण्यास तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. सोबतच या तेलामध्ये आपल्याला एक बटरचा क्यूब आहे तो घालून घ्यायचा आहे. एकसारखं तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरेचे तेलामध्ये चांगले तडतडले गेले की यामध्ये एक कांदा बारीक आकारामध्ये कट करून घेतलाय तो घालून घ्यायचा. कांदा आपल्याला एकसारखा हलवत रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. एकसारखा हलवत राहायचं म्हणजे कांद्याचा एकसारखा रंग बदलला जातो. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी दोन चमचे बारीक किसलेला लसूण आहे तो घालून घेणार आहे.
सोबतच आपल्याला एक चमचा बारीक किसलेलं आलं आहे ते घालून घ्यायचे. याऐवजी तुम्ही आले लसणाची पेस्ट वापरली तरीही चालेल. गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे. गॅस मध्यम करून आपल्याला हा मसाला हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजून झाला की यामध्ये एक मोठा चमचा धने पावडर घालून घ्यायचे, एक छोटा चमचा हळद आणि आवडीनुसार रेड चिली पावडर आहे ती घालून घ्यायची. रेड चिली पावडर घातल्यामुळे याला रंग खूप छान येतो आणि तिखटपणाही येतो. आता यामध्ये दोन चमचे बारीक केलेली कस्तुरी मेथी घालायची आणि दोन चमचे पावभाजी मसाला घालून घ्यायचा. सोबतच आपल्याला यामध्ये एक बटरचा क्यूब घालून घ्यायचा आहे. तेलाचं प्रमाण आपण अगदी थोडं वापरलेलं होतं, त्यामुळे मी यामध्ये एक बटरचा क्यूब घालून घेतलेला आहे. आता हे मसाले आपल्याला एकसारखं हलवत थोडा वेळ भाजून घ्यायचे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे मसाला करपला जात नाही. आता यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं. पाणी वापरताना जे भाजीतील एक्स्ट्रा पाणी आपण बाजूला काढून ठेवलेलं होतं ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि मसाला एकसारखा यामध्ये मिक्स करून घ्यायचा. मसाला पूर्णपणे ओलसर झाला की पुन्हा तेल सुटेपर्यंत खरपूस भाजायचा आणि नंतर यामध्ये ज्या भाज्या आपण शिजवून मॅश करून ठेवलेल्या होत्या त्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या. संपूर्ण भाजी इथे मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता या भाजीमध्ये हा मसाला एकजीव होईल इथपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे मी संपूर्ण भाज्या मसाल्यांमध्ये एकसारख्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण चमच्याने ही भाजी टेस्ट करून पाहूयात. सुरुवातीला आपण मीठ वापरलेलंच होतं, तरी अजून थोडं मीठ लागतंय का ते टेस्ट करून पाहायचं आणि नंतरच यामध्ये आणखी थोडं मीठ ॲड करून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर या भाज्या पुन्हा एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या. भाजी अजून घट्टसर आहे. यामध्ये मी भाजीमध्ये राहिलेलं शिल्लक पाणी आहे ते थोडं पाणी यामध्ये घालून घेणार आहे. अगदी गरगरीत अशी आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. भाजी छान अशी एकसारखी मिक्स करून झाली की झाकण ठेवून याची पाच मिनिट वाफ काढून घ्यायची. पाच मिनिट वाफ काढल्यानंतर ही भाजी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. अगदी गरगरीत अशी पावभाजीची भाजी तयार आहे. आता यासोबत खाल्ले जाणारे पाव भाजून घेऊयात. पाव भाजण्यासाठी दोन पाव मी सुरीने अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की एक चमचा बटर घालून घ्यायचं. बटर थोडं गरम झालं की थोडीशी हळद यामध्ये घालायची आणि आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं. सोबतच यामध्ये कस्तुरी मेथी आहे थोडी ती घालून घ्यायची. एकसारखी मिक्स करून घ्यायची. थोडा वेळ चांगली भाजून झाली की यामध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने आणि कट केलेले पाव आहेत त्यावरती अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचे आणि संपूर्ण मसाल्यामध्ये एकसारखे मिक्स करायचे आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने मी पाव छान असा भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर पाव भाजून घेतला तर पावभाजीची टेस्ट खूपच छान लागते. आता हे भाजलेले पाव आपण ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. गॅसवरती पुन्हा पॅन गरम करायला ठेवायचा. यामध्ये एक बटरचा क्यूब घालून घ्यायचा आणि अर्धा चमचा रेड चिली पावडर घालून घ्यायची आणि एकसारखी या बटरमध्ये मिक्स होईल इथपर्यंत भाजून घ्यायची. जी तयार झालेली पावभाजीची भाजी आहे ती यामध्ये घालून घ्यायची आणि एकसारखी या बटरमध्ये आणि रेड चिली पावडरमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची.
ही जी स्टेप आपण करतोय ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला भाजीची अजून चव वाढवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने थोड्या बटरमध्ये भाजी परतवून घ्या. तयार झालेली भाजी आपल्याला लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि गरम आहे तोपर्यंतच पावासोबत सर्व करून घ्यायची आहे. जे भाजलेले पाव आहेत ते ताटामध्ये ठेवून घ्यायचे. बारीक चिरलेला कांदा, लिंबाची फोड या पावभाजीमध्ये एक बटरचा क्यूब घालून घ्यायचा आणि गरमागरम पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही हे भाजलेले पाव, तयार झालेली गरगरीत अशी पावभाजी आणि सोबत कांदा, लिंबाची फोड एकदा ट्राय करून नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.